सांगलीत दोघांकडून मित्राचा निर्गुण खून शिवीगाळ केल्याचा रागातून कृत्य दोघे ताब्यात अश्चिल शिवीगाळ केल्याच्या रागातून अमीर रावसाहेब कन्नुरे व तेहतीस राहणार हनुमान नगर पहिली गल्ली सांगली याचा दोघा मित्रांनी अडक्यासारखा धारदार शस्त्राने डोक्यात वार करून निर्गुण खून केला आपटा पोलीस चौकीसमोरील जमील कुर्णे यांच्या घोड्याच्या तबेल्यात रविवारी मध्यरात्रीनंतर हा प्रकार घडला खुणानंतर विश्रामबाग पोलिसांनी तातडीने सूत्रे हलवून हल्लेखोर मलिक उर्फ मलक्या दस्तगीर मुलानी वय अठ्ठावीस राहणार वखारबाग निशांत भीमसेन दासोद वय वीस राहणार ईगल पाईपजवळ काळीखण या दोघांना अटक केली पोलिसांनी घटनास्थळी मिळालेली अधिक माहिती अशी की अमीर कन्नुरे हा हनुमाननगर येथील असून गेल्या पाच सहा वर्षातून कुरणे यांच्या तबेलात तो झोपायला असायचा तेथील तो किरकोळ कामे करत होता तर हनुमान नगरमध्ये त्याची आई आणि भाऊ राहतात अमीर याला दारूचे दारूचे व्यसन व्यसन होते होते मलिक आणि निशांत हे दोघे त्याचे मित्र असल्यामुळे बऱ्याचदा एकत्र दारूपी होते अमीर आणि संशयित मलिक निशांत हे रविवारी सायंकाळी एकत्र आले होते तेव्हा अमीर याने त्यांना अश्विल शिवीगाळ केली होती त्यामुळे दोघांना त्याचा राग आला होता याच रागाच्या भरातून दोघांनी अमीरचा काटा काढायचं ठरवले रात्री अकराच्या सुमारास समीर तबेलाच्या प्रवेशद्वाराजवळ असलेल्या पत्र्याच्या खोलीत झोपायला गेला तर तबेल्यात काम करणारा त्याचा साथीदार नितीन बाळू जाधव हा त्याच्या मित्रांसोबत तबेल्याच्या बाहेर गप्पा मारत बसला होता काही वेळाने मित्र निघून गेल्यानंतर नितीन झोपायला आतमध्ये आला काही वेळानंतर झोपण्यापूर्वी नितीन हा लघुशंकेसाठी बाहेर आला सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिस समोरील बोळात तो गेला दरम्यान संशयित मलिक आणि निशांत हे दोघेजण अमीरचा काटा काढायचा म्हणून तबेल्यापासून काही अंतरावर थांबलेले होते नितीन तबबेल्यातून बाहेर पडल्याचे पाहून दोघेजण आतमध्ये आले अमीर झोपलेल्या खोलीला दरवाजा नव्हता त्यांनी आत आल्यानंतर अमीरच्या तोंडावर एडक्यासारख्या हत्याराने वार केले तोंडावर डोक्यावर नाकावर आणि हणवटीवर सात वार झाल्यानंतर दोघेजण बाहेर पडले तेवढ्यात नितीन हा लघुशंका करून तबबेल्यात परतत होता त्याला दोघेजण पळून जाताना दिसले त्याने एकाचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला तेव्हा दुचाकी सोडून तो पळाला नितीन पळत तेव्हा अमीरवर हल्ला झाल्याचे दिसून आले त्याने तात्काळ यांना कळवले जखमी अमीर याला तात्काळ सांगली सिव्हिलमध्ये हलवले परंतु त्याला खाली उतरवत असतानाच तो मृत झाला कुरणे यांनी विश्रामबाग पोलिसांना हा प्रकार कळवला तात्काळ पोलिस निरीक्षक सुधीर भालेराव घटनास्थळी आले त्यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला संशयित दोघांचा शोध घेण्याच्या सूचना दिल्या उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनीही भेट दिली पोलीस पथकाने तात्काळ शोधमोहीम राबवली मलिकेला घरातच ताब्यात घेतले तर निशांत याला स्टेशन रस्त्यावरील मॉलच्या परिसरातून ताब्यात घेतले चौकशी दरम्यान दोघांनी खुनाची कबुली दिली आहे